नमस्कार मैत्रिणींनो, माझे चॅनल रुपाली ऑल आर्टमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण लोकरीचे पहिला लोकरी लोकर विणकामचा पहिला भाग शिकणार आहोत. त्यासाठी आपल्याला लोकर लागणार आहे, सुई लागणार आहे. सुई दहा नंबरची कोणतीही वापरू शकतो. लोकर विणकामचा पहिला भाग आपण आज शिकणार आहोत साखळी. साखळी विणण्यासाठी कोणतंही विणकाम करताना आधी बोटाला लोकर गुंडाळावी लागते, त्याच्याशिवाय विणता येत नाही. ही ज्याची त्याची पद्धत असते. आधी लोकरला आधी लोकरला गाठ मारून शिक गाठ मारण्याचे शिकून घेऊ. या प्रकारे गाठ मारू शकतो. या प्रकारे आपण गाठ मारून घेऊ. ही सुई या पद्धतीने याच्यात आत टाकायची. अशी अशी पकडून याला या पद्धतीने अडकवायची आणि खालच्या साईडला ओढायची. अशी आपण साखळी तयार करतोय. लोकर विणकाम शिकण्यासाठी आधी साखळी शिकावी लागते. या पद्धतीने साखळी तयार होते. अजून एक पद्धत सांगते तुम्हाला लोकरला गाठ मारण्याची. डायरेक्ट सुईने गाठ मारायची असेल तर सुई अशी पकडून तिला अशी ठेवायची आणि सुई अशी फिरवायची. अशी फिरवल्यानंतर या पद्धतीने खाली ओढायची. ही झाली गाठ. सुई अशी पकडून खालच्या साईडला खाली ओढायची. साखळी विणताना ही खाली पकडून सुई अशी पकडल्यावर बोटाला आढी मारून ही अशा प्रकारे साखळी तयार होते. विणकाम करण्यासाठी साखळी येणे गरजेचे आहे.